नमस्कार, मी सचिन पालवे. खूप साऱ्या पालकांचं, खूप साऱ्या मुलांचं, मुलींचं पोलीस होण्याचं स्वप्न असतं आणि पालकांचं सुद्धा आपला मुलगा पोलीस व्हावा, आपली मुलगी पोलीस व्हावी असं स्वप्न असतं. पण नक्की पोलीस व्हायचं कसं, नक्की पोलीस होण्याची काय पद्धत आहे, त्या ठिकाणी आपण असलम सरांशी चर्चा करण्यासाठी असलम सरांना बोलवलेलं आहे. असलम सर, सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला नमस्कार.
नमस्कार.
आज आपला जो विषय आहे, नवीन मुलं आहेत, खूप सारे महाराष्ट्रातले पालक आहेत, त्यांना आपला मुलगा पोलीस व्हायचं स्वप्न आहे, आपल्या मुलीला पोलीस करायचं स्वप्न आहे. नक्की पोलीस झालं कसं पाहिजे, नक्की प्रक्रिया काय असतात, अभ्यास कसा करायचा, ग्राउंड कसं असतं, लेखी कशी असते, कोणती पुस्तकं वाचायची, मेडिकल कसं असतं, Docoment कोणते लागतात, या सगळ्या गोष्टींशी आज आपल्याला चर्चा करायची आहे. तर आपल्यासोबत आज आहेत असलम सर. दोन हजार अठरा साली महाराष्ट्र पोलीस दलामध्ये ते या ठिकाणी पोलीस झालेले आहेत आणि आजची जी आपली सगळी माहिती आहे पोलीस भरतीविषयी सर आपल्याला देणार आहेत. तर सर, सगळ्यात पहिला आपल्याला प्रश्न आहे की जर फॉर्म भरायचा असेल एखाद्या मुलाला किंवा पोलीस व्हायचं असेल तर Education Qualification काय आहे?
जर तुम्हाला police bharti द्यायची असेल तर त्या मुलाची किंवा मुलीची फक्त बारावी पास असणं गरजेचं आहे. तुम्ही पोलीस भरतीला उतरू शकता.
पण ती बारावी पास नक्की कशातून पाहिजे, जसं की आर्ट्स, कॉमर्स, सायन्स असं काय आहे का त्यामध्ये? आर्ट
असं पोलीस भरतीला तर काय क्रायटेरिया नाही किंवा तुम्ही आर्टमधूनच केलं पाहिजे किंवा कॉमर्समधनं केलं पाहिजे किंवा सायन्समध्ये केलं पाहिजे किंवा एम सी व्ही सी जो प्रकार आहे आपला बा अकरा बारावीमध्ये एम सी व्ही सी व्यवसाय धरला जातो, यातूनच केलं पाहिजे किंवा असं काहीच नाही की बाबा तुम्ही कुठल्याही ट्रेडमधनं बारावी पास असाल तर देता येत. फक्त तुम्हाला ज्याचं दहावी पासवरती ज्यांना डायरेक्ट I T आयला ॲडमिशन घेतलेलं असतं किंवा डिप्लोमाला ॲडमिशन घेतलेलं असतं त्या मुलाला डिप्लोमा डिग्री करणं महत्त्वाचं आहे, त्यानंतरच पोलीस भरतीला उतरता येत.
म्हणजे कमीत कमी तो मुलगा बारावी पास पाहिजे किंवा ती मुलगी बारावी पास पाहिजे फॉर्म भरण्यासाठी.
पाहिजे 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 हो.
तर सर, पुढचा प्रश्न असा आहे, तयारी करायची म्हणलं की पुस्तक आली, नक्की किती विषयाचा अभ्यास पोलीस भरतीसाठी करावा लागतो?
आता आपल्या पोलीस भरतीचा कन्फर्म असा अभ्यास कुठला नाही की किंवा पेपरला कन्फर्मेशन काय येतं असं कन्फर्म नाही. फक्त मी तुम्हाला आता भरती करणाऱ्या मुलासाठी की अभ्यास किती विषयाचा करायचा हे सांगतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मराठी व्याकरण, त्यानंतर गणित, त्यानंतर बुद्धिमत्ता आणि जी के मध्ये इतिहास, भूगोल, जगाचा भूगोल, त्यानंतर राज्यशास्त्र, अर्थशास्त्र, विज्ञान या सर्व विषयांचा आपल्याला भरतीसाठी अभ्यास करावा लागतो.
सर, अभ्यास करायचा इथपर्यंत ठीक आहे, पण आता अभ्यास एवढ्या विषयांचा करायचा त्यासाठी पुस्तकं पण पाहिजेत. मग ती नक्की पुस्तकं कुठली मुलांनी वापरली पाहिजे? खूप सारे मुलं नवीन आहेत, त्यांना पोलीस भरतीचं काहीच माहिती नाहीये, मग त्या मुलांनी नक्की कोणती पुस्तकं घेतली पाहिजेत पोलीस भरतीसाठी, आता हे सांगा.
आता मार्केटमध्ये भरपूर सारी पुस्तकं आहेत, परंतु मी ज्या पुस्तकातला अभ्यास करून भरती झालो किंवा लवकर आपल्या शॉर्टकटमध्ये अभ्यास कसा करता येईल आणि चांगल्या प्रकारची पुस्तकं मी तुम्हाला सांगतो. सगळ्यात प्रथम तर उमेश रुपनर सरांचा सह्याद्रीचा जो ठोकळा आहे तो सर्व मुलांनी वाचणं गरजेचं आहे. त्यानंतर तो चांगल्या प्रकारे अभ्यास जर झाला तुमचा, त्यानंतर मग मराठीसाठी तुम्हाला बाळासाहेब शिंदे व्याकरणाचं पुस्तक आहे. त्यानंतर गणितासाठी पंढरीनाथ राणे सरांचं एक पुस्तक, ते पण चांगलं गणितासाठी आहे. बुद्धिमत्तासाठी अनिश अंकलके सरांचं एक पुस्तक आहे व जी के साठी भरपूर सारी मार्केटमध्ये आहेत. तर त्यातला एक महत्त्वाचं म्हणजे तात्याचा ठोकळा, डीप जेवढे काय डीप करायचंय ते सर्व त्या पुस्तकामध्ये दिलेलं आहे.
ठीक आहे. आता जर गणित जर एखाद्या मुलांचं कच्चच असेल, गणिताचं काहीच त्याला येत नाही, आता अकरावी बारावी जर आपण याच्यातून केली, आर्टमधून केली, तर गणित काहीच कळत नाही, अकरावी बारावीला गणित हा विषयच नाही, तर मग गणिताचे क्लास नक्की कुण कुठे केले पाहिजेत किंवा गणिताचे क्लास करण्याची गरज आहे की नाही, की सेल्फ स्टडीज करायचा, याविषयी थोडं सांगा.
आता ज्या मुलाचं पोलीस भरतीत उतरणारा प्रत्येक जो मुलगा आहे तो काय असा हुशार नसतो किंवा डबल ग्रुपमधला आलेला असा नसतो, एकदम सर्वसाधारण असतो. त्यामुळं प्रत्येक मुलाला माझं तर सजेशन आहे, प्रत्येक मुलाला पोलीस भरतीला उतरायचे त्या मुलानं क्लास लावणं गरजेचंच आहे. कारण तुमची गणितची कन्सेप्ट क्लिअर झाली, मराठी व्याकरण परफेक्ट शिकला तरच तुमचा स्कोर होणार आहे. नुसता सेल्फ करून काही उपयोग नाही. तीन तीन चार चार वर्ष निघून जातील, त्यानंतर तुमच्या लक्षात येईल की आपल्याला क्लास लावणं गरजेचं आहे. मग त्या तीन वर्ष वाया गेल्यापेक्षा अगोदरच भरतीत उतराय उतरतोय तिथंच लगेच क्लास, जिथं आपण चांगल्या प्रकारची अकॅडमी आता भरपूर मार्केटमध्ये आहेत, तुम्हाला जी चांगली वाटते, ज्या अकॅडमीचा रिझल्ट चांगला आहे किंवा तुम्हाला कुठले सर माहीत असतील त्यांची जरी क्लास लावलं तरी चालेल. परंतु आता काही ठिकाणी ऑनलाईन बॅचेस पण चालू आहेत, ज्या मुलाला शक्य आहे त्यांना ऑनलाईन लावा, ज्याला शक्य नाही त्यांना ऑफलाईन जरी लावलं तरी चालेल, परंतु शंभर टक्के क्लास करणं गरजेचं आहे.
तुम्ही हे जे विषय सांगितले या विषयामध्ये सगळ्यात जास्त वेटेज जे आहे पोलीस भरतीमध्ये ते कोणत्या विषयाला आहे? जसं की गणित मॅथ्स आहे, त्यानंतर तुम्ही पॉलिटी सांगितला, इकॉनॉमिक्स सांगितला, सायन्स सांगितला, जॉग्राफी सांगितला, हे जे काही जे तुम्ही विषय सांगितले आणि त्या विषयांसाठी जे तुम्ही पुस्तकं सांगितले, तर नक्की वेटेज कुठल्या विषयाला सगळ्यात जास्त असतं?
आपल्या आता एम पी सीत जर तुम्ही गेला तर तिथं प्रत्येक विषयाला ठरवलेला पॅटर्न आहे, तेवढाच अभ्यासक्रम आणि तेवढेच क्वेश्चन पडणार म्हणजे पडणारच, मार्काला तेवढंच पडणार. परंतु आपल्या पोलीस भरतीला असा फिक्स कॅटेरिया अजून आतापर्यंत नाही की बाबा तुम्ही जी केचे एवढे मार्क पडू शकतात किंवा गणिताचे एवढे पडू शकतात, विज्ञानचे काही एवढे पडू शकतात, असं कन्फर्मेशन आपल्या पोलीस भरतीला अजिबात नाही. परंतु परंतु जर तसा बघायला जर गेलं तर गणित आणि बुद्धिमत्ता आणि व्याकरण या तीन विषयावरती पोलीस भरतीचा पेपर पूर्णपणे फिरत असतो.
म्हणजे तुम्हाला म्हणायचंय की गणित बुद्धिमत्ता हे पोलीस भरती करणाऱ्या मुलांसाठी एकदम टफच आहे किंवा सगळ्यात जास्त मार्कला येतं.
टपचा आणि भरतीला पण हो हो शंभर टक्के.
तर आता आपण अभ्यासाचं बोललो, आता परीक्षांचे एकूण टप्पे किती असतात?
आपल्या पोलीस भरतीच्या परीक्षांचे दोन टप्पे आहेत. पहिला म्हणजे ग्राउंड आणि दुसरं म्हणजे लेखी.
ग्राउंड किती मार्काला असतं आणि लेखी किती मार्कला असते?
आपल्या पोलीस भरतीची ग्राउंडचं शंभर मार्क शंभर मार्काचं पेपर आहे आणि पन्नास मार्काचं ग्राउंड आहे.
म्हणजे दोन्ही मिळून पोलीस भरती दीडशे मार्कची असते.
हो, दीडशे मार्काचे.
मग या दीडशे मार्कावरतीच कट ऑफ करतो.
हो, दीडशे वर.
ओके. मग आता मला सांगा, जसं की ग्राउंडवर अगोदर ग्राउंडवरती बोलू आपण आणि नंतर लेखीवरती बोलूया.
ग्राउंड किती मार्कचं असतं?
पन्नास मार्काचं ग्राउंड आहे आपल्या पोलीस भरतीसाठी.
मग पन्नास मार्कचं ग्राउंड आहे तर ग्राउंडवरती नक्की कोणते इव्हेंट असतात?
आता त्यामध्ये मुलांना वेगळे आणि मुलींना वेगळे आहे.
बरं, एकूण इव्हेंट किती आहेत ग्राउंडवर?
तीनच इव्हेंट आहेत.
जसे की
जसं आता पहिला झाला सोळाशे मीटर, शंभर मीटर आणि गोळाफेक.
हं, हं. जसं आता तुम्ही मुल- बोललात की मुलींसाठी वेगळं आणि मुलांसाठी वेगळं आहे, तर अगोदर आपण मुलांसाठी बोलूया. पण अं, एक प्रश्न असा आहे की मुलींनाही पन्नास मार्कचा आणि मुलांनाही पन्नास मार्कचाच असतं का ग्राउंड?
हो, सेम सेम दोघांना बी पन्नास पन्नास मार्काचंच आहे. फक्त इव्हेंटमध्ये थोडा फरक आहे. मुलांना जिथं सोळाशे मीटर आहे तिथं मुलींना आठशे मीटर आहे.
त्यावरती त्यावरती आपण बोलूच. अं, जसं की आता मुलांवरती बोलू, मुलांचे जे इव्हेंट आहेत ते मुलांचे इव्हेंट आणि त्या इव्हेंटला असणारे मार्क सांगा.
आता पहिला पोलीस भरती करणाऱ्या मुलांसाठी जो इव्हेंट आहे तो म्हणजे सोळाशे मीटर, वीस मार्का वीस मार्काला तो इव्हेंट आहे. त्यानंतर दुसरा म्हणजे गोळाफेक, गोळाफेक पंधरा मार्काला इव्हेंट आहे आणि शंभर मीटर एक मुलांसाठी आहे, तो आहे पंधरा मार्काला. असे तीन इव्हेंट मिळून पन्नास मार्क होतात.
बरं, जसं की मुलींसाठी वेगळं आहे तुम्ही बोललात, नक्की मुलींसाठी काय वेगळं आहे?
आता मुलींना मुलांप्रमाणे गोळाफेक देखील सेम आहे पंधरा मार्काला. त्यानंतर शंभर मीटर पण पंधरा मार्काला आहे. फक्त मुलांच्या सोळाशे मीटर ठिकाणी मुलींना आठशे मीटर आहे. आठशे मीटरला वीस मार्क आहेत. असे पंधरा गोळ्यासाठी शंभरला पंधरा आणि आठशे मीटरला पंधरा असे मिळून पन्नास मार्क आहेत.
मुलांनी सोळाशे मीटर जे आहे ते किती मिनिट आणि किती सेकंदामध्ये कव्हर केलं पाहिजे? आणि जसं तुम्ही म्हणलात मुलींना आठशेच मीटर पळावं लागतं, तर ते त्याचं टायमिंग किती आहे आठशे मीटरचं आणि सोळाशे मीटरचं?
आता मुलांना सोळाशे मीटर पाच मिनिट दहा सेकंदाच्या आत जर मारलं तर आउट ऑफ मार्क भेटून जातात वीस पैकी वीस. तिथून पुढे वीस वीस सेकंदाचा दोन दोन मार्क कटिंग होतात.
सर या ठिकाणी मला सांगा, मुलांनी किती मीटर गोळा फेकला पाहिजे आणि मुलींनी किती मीटर गोळा फेकला पाहिजे?
मुलांनी आपल्या मुलांनी साडे आठ मीटरचा गोळा फेकणं गरजेचं आहे, म्हणजे पंधरा मार्क भेटून जातात. आणि मुलींसाठी आहे ते सहा मीटर पेक्षा जास्त टाकला की त्यांना देखील आउट ऑफ मार्क आहे.
मुलांचा गोळा किती किलोचा असतो आणि मुलींचा गोळा किती किलोचा असतो?
मुलांचा साडेसात किलोग्रॅमचा असतो आणि मुलींचा असतो तो चार किलोग्रॅमचा असतो.
बरं. तर या ठिकाणी ही ग्राउंडची विषयी माहिती जी आहे आपल्याला सरांनी दिलेली आहे. सर ग्राउंड आणखी एक महत्वाचा मुद्दा राहिला तो म्हणजे उंचीच्या विषयी. मुलांची उंची किती असावी आणि मुलींची उंची किती असावी?
मुलांना जे मुलं आहेत पोलीस भरतीसाठी होतात त्यासाठी प्रत्येकाला एकशे पासष्ट सेंटीमीटर उंची असणं गरजेचं आहे. त्यातली त्यात ज्या मुलांना एस आर पी मध्ये जायचं आहे, एस आर पी राज्य राखीव पोलीस बल, त्या मुलांसाठी एकशे अडुसष्ट सेंटीमीटर असणं गरजेचं आहे. आणि मुलींकरिता एकशे पंचावन्न सेंटीमीटर हाईट असणं गरजेचं आहे.
तर या ठिकाणी सर आपण ग्राउंड विषयी सविस्तर चर्चा केली. आता त्यानंतर आपला विषय आहे की लेखी कशी असते, किती मार्कची असते?
आपली पोलीस भरतीला लेखी ही शंभर मार्काची असते आणि तो पूर्ण पेपर सोडवण्याकरिता नव्वद मिनिटे आपल्याला वेळ भेटला जातो.
हं. बरं, साधारण दीड तास,
हा दीड तास आपल्याला पेपरसाठी मिळतो,
म्हणजे शंभर मार्कचा पेपर दीड तासामध्ये आपल्याला कव्हर करावा लागतो.
कव्हर करावा लागतो पूर्ण.
सर, आता आपण ग्राउंड विषयी बोललो आणि लेखी विषयी सुद्धा बोललो. आता दीडशे मार्कचा जो पेपर आहे त्या पेपरमधून कट ऑफ कशा पद्धतीने लागतो, किती मार्क पडल्यास नंतर मुलाचं सिलेक्शन होऊ शकतं? जसं की तुम्ही सांगितलं पन्नास मार्कचं ग्राउंड आणि शंभर मार्कची लेखी, तर यामध्ये दीडशे मार्क होतात. तर मुलाला किती मार्क असावेत सिलेक्शन किंवा पोलीस होण्यासाठी आणि मुलीला किती मार्क असावेत?
आता पोलीस भरतीचं कसं आहे, प्रत्येक कॅटेगरीचं वेगवेगळं मेरिट लागतं. आता ओपनचं वेगळं आहे, ईडब्ल्यू एसचं वेगळं आहे, ओबीसीचं वेगळं आहे, एसईबीसीचं वेगळं आहे, एस सीचं देखील वेगळं आहे, त्यानंतर समांतर आरक्षण त्यांचं वेगवेगळं आहे. त्यामुळे प्रत्येकाचं वेगळं मेरिट आहे. आपण असं कन्फर्म प्रत्येकाला सांगू शकत नाही, परंतु ओपनचं मी फक्त फक्त सांगतो, कारण ओपनमध्ये जागा जास्त वगैरे असतात. दीडशे पैकी साधारणतः ओपनचं एकशे बत्तीस पस्तीसच्या आसपास, म्हणजे तीस प्लस ओपनचं मेरिट लागतं. आणि बाकीच्या कॅटेगरीचं जरा एक दोन मार्कानं कमी, पाच टक्के आरक्षणाचा एक दहा मार्काचा डिफरन्स किंवा आठ मार्काचा डिफरन्स राहतो. आणि मुलींचं साधारणतः एकशे वीस एकशे पंधरा पर्यंत ओपनचं मेरिट लागून जातं. काही काही वेळेस एकशे बावीस पण लागलेलं आहे. परंतु ज्या मुली कॅटेगरीमध्ये आहेत त्यांचं शंभर किंवा एकशे पाचच्या आतमध्येच काम होऊन जातं.
बरं. तर तुम्ही जसं आरक्षण विषयी बोललात, मग आरक्षण खूप वेगवेगळ्या प्रकारचे आहे. स्पोर्ट्स सुद्धा आरक्षण आहे, पोलीस पाल्याचं आरक्षण आहे, याविषयी थोडी एक्स्ट्रा माहिती द्या.
आता प्र प असं चार ते पाच प्रकारचं आरक्षण आहे. पहिलं म्हणजे समांतर आरक्षण मध्ये कोण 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 येतं, खेळाडू, होमगार्ड, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त हे हे जे आहे ते समांतर आरक्षणमध्ये आहे. त्यानंतर दुसरं म्हणजे पोलीस पाल्य, ज्याचे वडील पोलीस दलात असताना रिटायर झालेले आहेत त्यांनाही पोलीस पाल्याचं आरक्षण भेटतं. आणि झालं एवढंच आरक्षण आहे म्हणून.
तर सर, पुढचा प्रश्न असा आहे तुम्हाला की डॉक्युमेंट्स नक्की कोणते कोणते लागतात फॉर्म भरण्याच्या वेळी, किंवा ज्यावेळेस आपण डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जातो त्यावेळेस त्या ठिकाणी कोणते डॉक्युमेंट्स असावेत, कोणते डॉक्युमेंट्स ओरिजिनल लागतात, कोणत्या डॉक्युमेंटच्या कॉप्याही चालतात, अशा डॉक्युमेंट्स विषयी तर जी माहिती आहे जेवढी तुमच्याकडे आहे तेवढी माहिती सांगा.
तुम्ही चांगला प्रश्न विचारला. पोलीस भरतीला फॉर्म भरताना कोणते डॉक्युमेंट लागतात, तेच डॉक्युमेंट आपल्याला भरती झाल्यानंतर लागतात.
हं.
मग आता डॉक्युमेंटची लिस्ट सांगतो. दहावी बारावीचं mark list, board certificate, domicile, जातीचा दाखला, नॉन क्रिमिनल, त्यानंतर आधार कार्ड, पॅन कार्ड जे समांतर आरक्षणमध्ये आहे त्यांचं जे सर्टिफिकेट, फोटो आणि आता पॅन कार्ड वगैरे लागते, आधार कार्ड लिंक असणं गरजेचं आहे. म्हणजे आठ ते नऊ डॉक्युमेंट असणं गरजेचं आहे प्रत्येकापाशी.
जसं जातीच्या दाखल्याविषयी बोललो, मग सगळ्यांनाच जातीचा दाखला लागतो की जे ओपन मध्ये मुलं आहेत मुलं आहेत त्यांना लागत नाही, असं काय आहे?
आता सध्याला कोण ओपन मध्ये राहिलेलं नाही, त्यामुळे प्रत्येकापाशी जातीचा दाखला आलेला आहे. पहिल्यांदा ईसीबीसी मुलांकरिता तो ईसीबीसी दाखला आलेला आहे, त्यानंतर ईडब्ल्यू एस पण आलेला आहे. त्यामुळे ओपन मध्ये कोण राहिलेलंच नाही आणि जे मुलं ओपन मध्ये आहेत त्यांना ते जातीच दाखल्याची गरजच नाही, ओपन मध्ये डायरेक्ट फॉर्म भरू शकतो.
म्हणजे ते डायरेक्ट ओपन मधून फॉर्म भरू शकतात. आता आपले हे सगळे प्रश्न झाल्याच्या नंतर महत्वाचा मुद्दा तो म्हणजे मेडिकलचा येतो.
मेडिकल कशा पद्धतीने असतं, किंवा खूप साऱ्या मुलांचे असे प्रश्न असतात, कुठं मुलींचे टॅटो आहे किंवा कुठं हात मोडलेला आहे किंवा कुठं दात वाकडे तिकडे आहेत किंवा एखाद्या कानाने ऐकायला येत नाही किंवा कोणाला चष्मा लागलेला असतो, असे इतर खूप सारे प्रश्न मेडिकल विषय आहेत. तर एक एक विषय आपण बोलणार आहोत. जसं सर, खूप साऱ्या मुलांचं असं आहे की हातावरती टॅटो आहेत किंवा मुलींच्या हातावरती टॅटो आहेत किंवा काही मुलांनी किंवा मुलींनी हातावरती कुठे टॅटो वगैरे काढलेला असतात किंवा मुलांनी आईचं नाव काढलेलं असतं किंवा वडिलांचं नाव काढलेलं असतं किंवा दोघांचं काढलेलं असतं. तर टॅटो म्हणजे विचारायचं असं आहे की नक्की टॅटो हा पोलीस भरतीमध्ये चालतो का किंवा चालत नाही, किंवा जर टॅटो असेल तर तो टॅटो रिमूव्ह केलाच पाहिजे असं काही आहे का?
असं तर काय नाही बरं का, आतापर्यंत मेडिकलमध्ये टॅटो काढलाय म्हणून कुणाला मेडिकलमधून बाहेर काढला असं आतापर्यंत झालेलं नाही. आता मी म्हणतोय टॅटो चालतो म्हणून तुम्ही लगेच जाऊन मोठा जर टॅटो कुठला तरी ड्रॅगन वगैरे काढून येऊ नका. ज्यावेळेस भरती होईल तिथून पुढे तुम्ही काढला तर चालेल, परंतु ज्याच्या हातावर ऑलरेडी आहेच त्यांना काय टेन्शन घेण्याचं नाही की बाबा टॅटोमुळे आपण बाहेर निघू शकतो, गोंधन आहे म्हणून बाहेर निघू शकतो, असं काही नाही. बिंदास भरतीला उतरू शकता तुम्ही.
हात मोडलेला असतो, पाय मोडलेला असतो, याविषयी काय म्हणता?
बऱ्याच भरती करणाऱ्या मुलांचा हा प्रश्न आहे आणि त्यांच्या पालकांचा देखील प्रश्न आहे की आमच्या मुलाचा पाय मोडलेला लहानपणी, हात मोडलेला किंवा ऍक्सिडेंट झालेला, अपेंडिक्स झालेला आहे, अठरा एकोणीस टाका आहेत किंवा मला सहा बोटं आहेत पायाला, सात बोटं आहेत, अशी बरीच मुलं विचारतात मला देखील. तर तुमचं जरी हात मोडलेला असं कुठलंही तुम्हाला ऑपरेशन वगैरे झालेलं असेल, काही प्रॉब्लेम येत नाही, तुमचं ते कोण विचारत देखील नाही. तुम्ही फिजिकल फिट आहात, ग्राउंड एवढं चांगलं, तुम्ही पन्नास पैकी पंचेचाळीस मार्क देताय म्हणजे तुम्ही फिजिकल फिट आहात, त्यामुळे तुम्हाला मेडिकलला यातला कोणताच प्रॉब्लेम येणार नाही.
तर या ठिकाणी पोलीस भरतीच्या मुलांसाठी किंवा मुलींसाठी ही सगळी माहिती सांगितलेली आहे. त्याचबरोबर ग्राउंड कसं असतं, लेखी कशी असते, कोणती पुस्तकं लागतात, अभ्यास सर. तर या ठिकाणी आपण ग्राउंड विषयी, त्याचबरोबर लेखी कशी असते, मेडिकल विषयी, Docoment विषयी, त्यानंतर एज्युकेशन विषयी, या सगळ्या गोष्टींविषयी आपण या व्हिडिओमध्ये चर्चा केलेली आहे. खरं तर असलम सर तुमचे आभार, वेळात वेळ काढून तुम्ही या ठिकाणी आलात आणि पालकांचंही स्वप्न असतं मुलगा पोलीस व्हावा, पण माहिती नसते, तर ती सविस्तर माहिती तुम्ही या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर मुलांनाही, जे नवीन मुलं येतात त्यांनाही माहिती कमी असते, तीही माहिती मुलांपर्यंत तुम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुमचे मनापासून आभार आणि तुम्ही वेळात वेळ टाइम काढून या ठिकाणी आलात त्याबद्दलही तुमचे मनापासून धन्यवाद.